बातमी येते थेट भाजपाच्या बैठकीतून. भाजपाच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्याच नावाचा बोलबाला. भाजपा महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आणि शिवसेनेशिवाय शून्य आहे असे उद्गार भाजपाच्याच मंत्र्यांनी बैठकीत काढल्याने भाजपाचे वरिष्ठ नेते अवाक झाले आहेत. नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. राज्यात लोकसभेत उद्धव ठाकरे यांच्यामुळे भाजपाचं नुकसान झालं, त्याचा फायदा महाविकास आघाडीला विशेषतः काँग्रेसला झाला. त्यामुळे भाजपाच्या तेवीस जागेवरून नऊ जागेवर उचलबांगडी झाली आणि राज्यात भाजपा सगळ्यात शेवटचा पक्ष ठरला. एकनाथ शिंदे यांचा सुद्धा ॲव्हरेज त्यांच्यावरून जास्त होता. त्यामुळे आता भाजपाची आज एक महत्त्वाची बैठक झाली. त्या पंधरा जणांच्या बैठकीमध्ये आठ ते नऊ जणांनी उद्धव ठाकरे यांच्याशिवाय आपण शून्य आहोत आणि ठाकरेंना सोबत घ्यावंच लागेल, अन्यथा आपला राज्यात सुद्धा निभाव लागणार नाही अशी त्यांनी भावना व्यक्त केली. त्यामुळे ठाकरे ब्रँड हा महानगरपालिका मुंबईची असो किंवा राज्यात संभाजीनगर, पुणे, नाशिक किंवा इतर जिल्ह्यात सुद्धा ठाकरेंशिवाय आपण शून्य आहोत. त्यामुळे त्यांना सोबत घेऊन पुढील राजकारण आपल्याला करावं लागेल असं त्या नेत्यांनी, मंत्र्यांनी आपली भावना व्यक्त केली. त्यामुळे आता भाजपा यापुढे काय पाऊल उचलते याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे मुंबईत तरी उद्धव ठाकरे यांच्या सोबतच मुंबईची स्था- सत्ता आपण स्थापन करू असेही काहींनी म्हटले. त्यामुळे आता ठाकरेंचं राजकारणात महत्वाचं वजन वाढल्यामुळे आता शिंदेचं वजन सुद्धा कमी झालं आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजपा ही ठाकरेंशिवाय शून्य आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.